माझ्याच प्रशिक्षणार्थ्यांनी माझा अभ्यास केला आज आग आम्ही तीन तारखेपासून त्याच्या अगोदरच्या तारखेपासून आवाहन करतोय की मैदानात मैदानात थेयर या हे मैदानात यायला तयार नाहीत आणि यांना तिथून बसून आम्हाला सल्ले द्यायचे या सर्वांसाठी बशा बैलांसाठी जागा करण्यासाठी अजून एक वेळेस आज साहेब काय होईल मला माहित नाही मी घडून येताना एवढाच विचार केला की आज मी मुख्यमंत्र्यांच्या किंवा साहेब आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आणि आज आपल्याला जो काही त्यांचं मागणं आहे आपल्या सर्वांचं मागणं आहे ते आपल्या पदरात आजच्या तारखेला देणार अन्यथा गाडी आहे त्या गाडीमध्ये पहिली पहिलीशी माझी आहे आता इथं आपण थांबायचं नाही शासन आपण शासनाला सहकार्य केलं वीस दिवस झालं त्यांना आपण विनंती करतोय त्यांनी अजूनही सीएम साहेब डी साहेब यांच्याशी एकदा भेट घालून दिली पण अजून आपलं मागणं मान्य नाही केलं त्यांना आजच्या तारखेमध्ये कशाही परिस्थितीमध्ये मी प्रशासनाला पोलीस प्रशासनाला इथूनच इशारा देतोय आजच्या तारखेमध्ये आमची भेट होऊन आमच्या मागण्या आमच्या पदरामध्ये काहीतरी आम्हाला जोगवा भेटलाच पाहिजे आणि नाही जर भेटला तर आज एवढे सगळे जे प्रशिक्षणार्थी इथं आलेले आहेत तेजीवरचे असतील आजच्या असतील सगळ्यांनी येणा गाड्या फुलल्या नाहीत पाहिजे एवढ्यांनी आपण सगळ्यांनी जेलभरोमध्ये गेलं पाहिजे अरे होत नाही त्यांना मी आहे तुम्हाला सोडायला तुझा तावक कारण काय आता प्रशासनाला आपण विनंती करून झाले निवेदन दुन घेऊन झाले का निवेदन घेऊन झाले विनंती करून झाले आता आपण सरकारला त्याच्या भाषेमध्ये जे पत्र शब्दात त्यांनी आपल्याला उच्चारतात ना काही देऊ शकत नाही देऊ शकत आता आपण घेऊ शकतो आपण म्हणायचं पुन्हा येईन पुन्हा मागीन पुन्हा मागीन पुन्हा मागेन म्हणायचं आणि इथून पुढे जील भरोव मध्ये आपण सर्वांनी जायचं एवढंच मी सांगतो आणि साहेब आपल्याला आजचा दिवस कसंही करून आपल्या अरे मला त्रास बघवलाच आहे अरे तुम्ही इतके दिवस झालं इथं बसलात या प्रशिक्षणार्थ्याच्या प्रश्नासाठी आमच्या शब्दासाठी आम्ही साहेबकडे गेलो साहेबाला सांगितला हा विषय सगळा सांगितला साहेबांनी त्यावेळेसच या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यासाठी स्वतःला झोपून दिले त्यांनी आज वीस दिवस झालं घराचं तोंड बघितलं नाही घरच्यांशी नाराजी पत्करली आहे साहेबांनी की कुणीही करू शकत नाही तुम्हाला मला सगळ्यांना वाटते सगळ्यांना काम आहेत पण साहेबांच्या घराजवळ आज अनेक आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं कामा अडचणी साहेबांचा दरवाजा किंवा भगवत नाही आणि याच्यासाठी आज निर्णय झाला पाहिजे कारण ते वीस दिवसापासून तुमचा दरवाजा येत आहे तुमच्यासाठी वाट डोळ्यात तेल घालून जसं देव पाण्यात ठेवतात तशा पद्धतीने साहेबांची वाट बघत आहेत आणि साहेब आपल्यासाठी इथं आहेत आणि हे प्रशिक्षण आपल्याला अजूनही कळत नाही जे झोपलेले आहेत त्याला जागा करण्यासाठी किंवा जे झोपेचं सोडून घेतलेलं आहे त्यांना आता जागेल नाही जे आहे यांच्यासाठी आपण सर्वांनी काम करूया आणि आजच्या तारखेमध्ये आपण सर्वांनी इथून काहीतरी पत्रामध्ये जोगवा घेऊन जाऊया एवढंच मी थांबतो आणि थांबतो आणि तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला इथं कशा पद्धतीनं रोजगार भेटेल काय भेटेल हे फक्त साहेबाच्या पाठीमागे आपण भाल बनून राहायचं आणि भाल बनून साहेबाला पाठीमागे करायचं स्वतः पाहिजे काही आपण बसायचं सीट माझी पहिली जागा माझी असेल मी इथं सांगतो आणि इथून कोणाला साहेब जे ठरवते त्या पद्धतीने आपण कार्य करू आणि त्या गाडीमध्ये आपण जाऊन बसू धन्यवाद